stotra63, देव तान्हेल्या जीवांचे समाधान करतो. यहूदाच्या रानात असताना रचलेले दाविदाचे स्तोत्र. एक हे देवा, तू माझा देव आहेस, मी आस्थेने तुझा शोध करीन. शुष्क, रुक्ष व निर्जल प्रदेशात माझा जीव तुझ्यासाठी तान्हेला झाला आहे, माझ्या देहालाही तुझी उत्कंठा लागली आहे. दोन अशा प्रकारे तुझे बळ व वैभव पाहण्यास पवित्रस्थानी मी तुझ्याकडे दृष्टी लावली आहे. तीन तुझे वात्सल्य जीवनाहून उत्तम आहे, माझे ओठ तुझे स्तवन करतील. चार मी जिवंत आहे तोपर्यंत तुझा धन्यवाद असाच करीन, तुझ्या नावाने मी आपले हात उभारीन. पाच मज्जेने व मेदाने व्हावा तसा माझा जीव तृप्त होईल आणि माझे मुख हर्षभरीत होऊन तुझे स्तवन करील. सहा मी रात्री आपल्या अंथरुणावर होऊन तुझे स्मरण करतो व प्रहरोप्रहरी तुझे ध्यान करीत असतो. सात कारण तू माझे सहाय्य होत आला आहेस, म्हणून तुझ्या पंखांच्या सावलीत मी आनंद करीन. आठ माझ्या जीवाने तुझी कास धरली आहे, तुझा उजवा हात मला सांभाळून धरतो. नऊ पण जे माझ्या जीवाचा घात करण्यास टपले आहेत ते पृथ्वीच्या अधोभागी जातील. दहा तलवारीने त्यांचा निःपात होईल, ते कोल्ह्यांचे खाद्य होतील. अकरा राजा देवाच्या ठाई हर्ष पावेल, जो कोणी त्याची शपथ वाहतो तो उत्साह करील, कारण असत्य बोलणाऱ्यांचे तोंड बंद होईल.